नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed cap registration update today. तेरा तारखेपासून आपले रजिस्ट्रेशन्स सुरू झालेले आहेत. तर आता आपल्या बी एड कॅप राऊंडची जी पोझिशन आहे, म्हणजेच आपले रजिस्ट्रेशन्स किती झालेत ते आपण या व्हिडिओमध्ये चेक करणार आहोत. विद्यार्थी मित्रो, तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बी एड ॲडमिशन संदर्भात सर्व ज्या अपडेट्स आहेत या आमच्या चॅनलवरती आपल्याला अवेलेबल राहतील. यासाठी चॅनलला लिंक राहा. यासाठी आपल्याला जावं लागेल सी ई टी सेलच्या अधिकृत वेबसाईटवरती, ते म्हणजेच C E T cell dot Maha C E T dot O R G. आपण सी ई टी सेल असं सर्च करून इथे आलेलो आहोत. C E T cell dot Maha C E T B Ed admission दोन हजार चोवीस कॅप राऊंड दोन हजार चोवीस असं जरी आपण टाकलं तरी आपण ह्या पेजपर्यंत पर्यंत पोहोचतो. त्यानंतर वरती स्क्रॉल करायचं आहे. त्यानंतर admission process academic year two thousand twenty four five याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच परत आपण एका पेजवरती पोहोचतो आणि नंतर तेच पेज आपल्याला वरती स्क्रॉल करायचं आहे. विविध आपल्या सी ई टीज आपलं सी ई टी सेल घेत असतं, त्यामध्ये अंडर ग्रॅज्युएट या टायटल अंतर्गत आपल्याला बी एड न्यू हे पाहायला मिळतं. त्याला आपण क्लिक करूया. याला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती पोहोचतो, जिथे आपल्याला कॅप रजिस्ट्रेशन संदर्भात नोटिफिकेशन पाहायला मिळतं. Cap registration has been started, new candidate registration, त्यानंतर लॉग इन टॅब ह्या बाबी आपल्याला पाहायला भेटतात. तसेच काही नोटिसेस पब्लिश झालेल्या, जसं की आपल्याला बी एडसाठी कुठले डॉक्युमेंट्स पाहिजेत ते आपल्याला इथे पाहायला मिळते. तसेच गव्हर्नमेंटचे जे रूल्स आहेत, रेग्युलेशन्स आहेत, त्याचे सर्क्युलर आपल्याला इथे पाहायला मिळतात. त्यानंतर आपल्याला वरती स्क्रॉल करायचं आहे. इथे आपल्याला ॲडमिशन शेड्यूल हा सुद्धा पाहायला मिळतो, ज्याला आपण कॅप शेड्यूल असं म्हणतो. याला क्लिक करताच आपल्याला कॅप शेड्यूल डाउनलोड करून घेता येतो. ही बाब आपण या अनुषंगाने लक्षात घ्यावी. त्यानंतर आपण वर बॅक आलो आहोत. परत आपल्याला ब्रॉशूर मॅनेज मॅन्युअल, ज्याला आपण प्रॉस्पेक्ट असं म्हणत असतो, तेही इथे पाहायला मिळतं. ते क्लिक केल्यानंतर तुम्ही त्याला पाहू शकता, गव्हर्मेंट रूल्स इथे पाहू शकता. आणि ज्या व्हिडिओसाठी आपण इथे आलो आहोत ह्या पेजवरती, त्याला वरती स्क्रॉल करून तो आपल्याला पाहायला मिळेल, ती म्हणजेच रजिस्ट्रेशनची संख्या. तर एकाच दिवसामध्ये तब्बल सहा हजार आठशे एक्कावन्न एवढे रजिस्ट्रेशन्स झालेले आहेत. आता एक अजून लक्षात घ्या, हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर आपल्याला आपले ऑल डॉक्युमेंट्स आपण फिल केल्यानंतर, अपलोड केल्यानंतर त्याला ॲप्लिकेशन लॉक करावं लागतं. ॲप्लिकेशन लॉक करणे म्हणजे सबमिट करणे. तर तब्बल अठ्ठावीसशे एक्क्याण्णव म्हणजे दोन हजार आठशे एक्क्याण्णव विद्यार्थ्यांनी त्यांचे ॲप्लिकेशन्स काय केलेले आहेत? लॉक केलेले आहेत. ॲप्लिकेशन लॉक करायचे किती बाकी राहिले आहेत? इथं व्हेरिफिकेशन म्हणजेच अजून एक लक्षात घ्या, आपल्या कामानंतरही एक दुसरं काम राहतं, ते सी ई टी सेलचं काम आहे, ते म्हणजेच ॲप्लिकेशन व्हेरीफाय करणे. म्हणजे ह्या दोन हजार आठशे एक्क्याण्णव लोकांनी जे ॲप्लिकेशन्स लॉक केले होते, त्यांनी सबमिट केले होते, तर ते चेक झालेले आहेत. किती चेक झालेले आहेत? तर तीनशे पंचेचाळीस. हे ॲप्लिकेशन चेक करणं हे सी ई टी सेलचं काम आहे. आपल्याला फक्त ॲप्लिकेशन पूर्णपणे भरायचं आहे, सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत आणि ते सबमिट करायचं आहे. बाकी काम सी ई टी सेलचं आहे. ही बाब आपण या अनुषंगाने लक्षात घ्यावी. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला लिंक राहा. सर्व अपडेट्स आपल्याला वेळेत मिळत राहतील. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.